राष्ट्रपती महोदय यांनी मला 21/7/2025 रोजी राष्ट्रपती भवन येथे आमंत्रित केले. त्याबद्दल महामहिम राष्ट्रपती महोदय यांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर मी जे काही गेल्या 20 ते 25 वर्षामध्ये पारधी आदिवासी समाजाप्रती महाराष्ट्रामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये, वसमत तालुक्यामध्ये, पळसी या गावामध्ये समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम केलं, त्याच कामाची पावती म्हणून मला महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी दिल्ली राष्ट्रपती भवन येथे आमंत्रित केले होते. त्यामुळे देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे देखील खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचे देखील खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. कारण या सर्वांच्या माध्यमातूनच मला माझ्या समाजाची, माझ्या समाजाच्या समस्या, व्यथा मांडण्याचा या सर्वांच्या माध्यमातून मला संधी मिळाली. त्याबद्दल मी या सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच जे काही मला संधी मिळाली होती, त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी राष्ट्रपती महोदय यांच्याकडे समाजाप्रती मागण्या केलेल्या आहेत. राष्ट्रपती महोदय यांनी मला आश्वासित केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आम्ही या पारधी आदिवासी समाजाचा महाराष्ट्रामध्ये विकास, उद्धार करू, असे मला आश्वासित केले आहे. त्याबद्दल सर्वांचं मला खात्री आहे की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये माझ्या समाजाचा नक्कीच विकास होईल, उद्धार होईल. या सर्वांनी मला संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.